भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील गुरुढा कन्हाळगाव ते मुरमाडी तू हा रस्ता गेल्या दहा वर्षांपासून अक्षरशः मृत्यूचा सापळा बनलाय. जिल्हा परिषदेच्या अख्यातरित्या येणारा हा मार्ग पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असून गावकऱ्यांनी कित्येक वेळा निवेदन देऊनही आजवर काही सुधारणा झाली नाही. गावकऱ्यांचा थेट सवाल आहे की दहा वर्ष रस्त्याच्या या दुर्दशेकडे पाहण्यास प्रशासन आंधळं बहिरं झाले का? या मार्गावरून दररोज शालेय विद्यार्थी, शेतकरी, सरकारी बसेस आणि जड वाहने प्रवास करतात. मात्र रस्त्याची एवढी बिकट अवस्था झाली आहे की कुठल्याही क्षणी मोठा अपघात होऊन निरपराधांचा बळी जाण्याची शक्यता आहे. रस्ता खड्ड्यांनी भरलेला असून माती व दगडाच्या ढिगाऱ्यामुळे लोकांचा जीव धोक्यात आला आहे. या रस्त्याकडे ना आमदार लक्ष देतात, ना खासदार, ना मंत्री. मग लोकांनी मतदान करून निवडून दिलेल्या या लोकप्रतिनिधींचं नेमकं काम काय, असा संतप्त सवाल ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. लोकांचा थेट प्रश्न आहे, जिल्हा परिषद खरंच लोकांसाठी काम करतं की फक्त खुर्चीवर बसून सत्ता उपभोगते? दहा वर्षापासून या रस्त्याचं डांबरीकरण प्रलंबित आहे. वारंवार मागण्या करूनही प्रतिसाद न मिळाल्यामुळे गावकऱ्यांचा संयम संपत चाललाय. गावकरी स्पष्टपणे इशारा देत आहे की जर तात्काळ या रस्त्याचं काम सुरू झालं नाही तर मोठं आंदोलन उभारलं जाईल आणि त्याला जिल्हा परिषद व प्रशासन जबाबदार असेल. आज स्थिती अशी आहे की हा मार्ग केवळ एक रस्ता राहिलेला नसून मृत्यूकडे नेणारा सापळा बनलाय. जीव गमावल्यानंतरच प्रशासनाला जाग यायची का, असा जळजळीत सवाल आता ग्रामस्थ उपस्थित करत आहे. GarjaMaharashtra24News करिता भंडारा आमचे प्रतिनिधी आकाश नंदागवळी.